बघा, हे सगळं पहाडच पहाड बघितले का? हे बघा, बघा, हे सगळे पहाड आहेत. हे बघा, आमच्या पोरीनं रानातून आणले ते सीताफळ. हे बघा, हे बघा, हे एवढाले सीताफळ बघितले का? हे बघा, हे
आता त्या गवळणीला
सीताफळ बघा. आमच्या भावाने पिशव्याचं चवळ शिवलंय. हे बघा.
मग शिवून आणायचं ताईला
हा, हे घरी शिवलंय सकाळ सुई दोऱ्यानी. हे बघा, एवढं मोठं चवळ शिवलंय. बघा किती थैल्याचं. बघा, हे माझा भाऊ आहे. हे बघा, बघा केवढं मोठं चवळ शिवलंय. बघितलं का हे? हे बघा, सगळं पहाडाचे सीताफळ. हे बघा सगळं.
अगं थांब थांब थांब.
ह्या पिशवीमध्ये सुद्धा हे चालू केलं तर. हे बघा, सगळं पहाडाचे सीताफळ पोरीने. हे बघा, हे पिशवी भरून एवढे मोठे सीताफळ आणले तर सीताफळ पोरीने आणले तर. ह्या का हे सगळे पहाडाचे, ह्या पिशवीमध्ये एवढे मोठे पहाडाचे सीताफळ हे सगळे. हे बघा हे.
तुम्ही इथं असतात हा, त्याच्यामुळे म्हणलं मी कसा जोखमदार राहा.
हे सगळे पहाडाचे सीताफळ. तर या खायला सीताफळ सर्वांना विनंती आहे. ही माझी बहीण आहे.
पुन्हा खाली.
भोगण्या सहित इकलं ब्याल.